शाळेच्या कपड्यावर डोक्याला टॉवेल बांधून ही खोडीची लेक म्हणाली, पप्पा मी आज अशीच शाळेत जाणार आहे. बब्बू तुझे केस खूप छान आहे असं सांगून कसाबसा टॉवेल काढला. सूर्यनारायण देवबाप्पा दिसले की आम्ही पहिलं पाया पडून घेतो. मग पप्पाला असं बळजबरी ओढून ताणून पा घेतला. बाकी शायनिंग बघा शायनिंग. <laughs> बब्बू तुझी शाळेतून कंप्लेंट आली हा, तू कालचा होमवर्क केला नव्हतास, आजचा केलास का?
पप्पा खूप अभ्यास केला ना, मग तुमच्यासारखा चष्मा लागतो.
असं पप्पासारखा चष्मा लागतो का? थांब थांब तू थांब. आज बायकोने भोगीनिमित्त मस्त तीळ टाकून खरपूस बाजरीची भाकरी बनवली आणि नंतर सर्व भाज्या एकत्र करून छान अशी भोगीची भाजी बनवली.
मम्मा, हे तर सगळ्यात भारी आहे.
आज भोगी आहे ना.
बाकी आज भाजी कशी झाली हे बघा.